मुंबई महापालिकेमध्ये जमा केलेल्या ठेवी कुणी केल्या आणि सागरी महामार्गाचं श्रेय कुणी जरी घेतलं तरी त्यामागे तुमचा खंबीर हात होता याची जाण असलेला, होय, मी मराठी माणूस आहे. ज्याला नेहमीच आत्महत्येनंतर झाडाला टांगलं गेलेलं दाखवलं गेलं ना, त्याला संपूर्ण कर्ज माफी देऊन त्याच्या चेहऱ्यावरती तुम्ही आनंद आणलात. तो आनंदानं हसलेला महाराष्ट्राचा शेतकरी, होय, मी मराठी माणूस आहे. तुमचं मुख्यमंत्रीपद हिरावल्यानंतर तुम्ही आणि वहिनी अगदी हसऱ्या चेहऱ्यानं वर्षावरना घरी निघालात, पण तरी सुद्धा तुम्हाला बघून टीव्ही स्क्रीन समोर डोळे डबडबून जो रडला ना, मी तो मराठी माणूस आहे. कोविडच्या राक्षसानं जेव्हा श्वास गुदमरवला होता ना, तेव्हा कोणतीही जातीभेद, प्रांत